नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 27 मे आणि हवामान विभागाने त्यांचा लांब पल्ल्याचा जो अंदाज असतो मान्सूनचा, त्याचा दुसरा अंदाज दिलेला आहे, सुधारित अंदाज आहे हा. आणि यामध्ये सुद्धा राज्यात पाऊस कसा राहील याबाबतचा आपण डिटेल अपडेट पुढे पाहूयाच, पण त्यापूर्वी व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम म्हणजे हवामान विभागाने सांगितले की जो काय अल्निनो आहे तो आता काही जवळपास नाहीच झालेला आहे आणि आता न्यूट्रल स्थिती ही प्रशांत महासागरात दिसते. सोबतच जून, जुलै, ऑगस्ट या काळात ला निना येण्याची शक्यता किंवा हवामान जे काय प्रशांत महासागरातील एन्सो जी कंडिशन आहे ती न्यूट्रल राहण्याची शक्यता समसमान आहे आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये ला निनाची शक्यता वाढते. तर यावरून हवामान विभागाने सांगितले की जुलै ऑगस्टपासून आपल्याला ला निना सक्रिय होताना दिसेल. सोबतच IOD बाबतही हवामान विभागाने अशी शक्यता वर्तवली की जुलै ऑगस्ट दरम्यान IOD positive राहील. ला निना आणि पॉझिटिव्ह IOD मान्सूनला चांगली मदत करत असतो. जेव्हा या दोन स्थिती असतात तेव्हा चांगल्या पावसाची शक्यता असते. पण त्या अगोदर तापमानाचं बोलायचं झालंच तर जून महिन्यातील आपण अंदाज घेऊयात आणि त्यानंतर जून ते सप्टेंबरचा अंदाज घेऊयात. तर हवामान विभागाने जून महिन्यामध्ये महाराष्ट्रात खास करून तुम्ही बघू शकता दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, विदर्भाचा भाग, मराठवाड्याचा भाग नेहमीपेक्षा जास्त तापमान राहील अशी शक्यता वर्तवली. उत्तर महाराष्ट्रात नेहमीपेक्षा थोडंसं कमी तापमान राहील अशी शक्यता सध्या दाखवत आहे हवामान विभाग. हे दिवसाचं तापमान झालं. त्यानंतर रात्रीचं तापमान जर पाहिलं तर रात्रीचं तापमान राज्यातील सर्वच विभागात, सर्वच जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. आणि उष्णतेच्या लाटेबाबत जर पाहिलं तर आज तुम्ही पाहिलं असेल पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती उष्णतेची लाट सक्रिय झालेली आहे. त्यातल्या त्यात ब्रह्मपुरीमध्ये तापमान 47 अंश सेल्सिअसहून जास्त पाहायला मिळतंय. म्हणजे तीव्र उष्णतेची लाट आहे विदर्भात आणि उद्यासुद्धा ही उष्णतेची लाट विदर्भात कायम राहील, खास करून पूर्व विदर्भात. आणि जून महिन्याचं जर पाहिलं तर जून महिन्यातही जळगावच्या आसपास, नंदुरबारच्या आसपास आणि अमरावती, अकोल्याच्या आसपासच्या काही भागांमध्ये एक दोन दिवस नेहमीपेक्षा जास्त उष्णतेची लाट राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. म्हणजे जूनमध्ये सुद्धा आपल्याला उष्णतेची लाट या उत्तरेकडील भागांमध्ये काही जिल्ह्यांकरता आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जूनमधील जर पाऊस पाहिला तर जूनमध्ये कोकण किनारपट्टीला इकडे गोव्यापासून ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडपर्यंत नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाचं मॉडेल दाखवतंय. मुंबई, ठाण्याच्या आसपास नेहमीसारखा पाऊस म्हणजे सर्वसाधारण पावसाची शक्यता. तर पालघर, नाशिकचे घाटाकडील भाग, नगरचे पश्चिमेकडील भाग असतील, नाशिकचे बऱ्यापैकी पश्चिमेकडील भाग आहे, पुण्याचे उत्तर पश्चिमेकडील भाग या ठिकाणी पाऊसमान काहीसं कमी राहील अशी शक्यता हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार दिसते.
तर या उलट इकडे कोल्हापूर, बेळगाव, सांगली, सोलापूर, सातारा, पुण्याच्या थोडेसे पूर्वेकडील भाग, नगरच्या अतिपूर्वेकडील भाग असतील, त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर परभणी असेल, बीड, धाराशिव, लातूर, जालना या सर्वच मराठवाड्यातील भागांमध्ये सुद्धा यंदा चांगल्या पावसाची शक्यता जून महिन्यासाठी दिसते असा हवामान विभागाचा अंदाज आहे. पण जोपर्यंत तुमच्याकडे पुरेसा पाऊस होत नाही, बऱ्यापैकी पाऊस होत नाही, पाण्याची उपलब्धता होत नाही, तोपर्यंत पेरणी करू नका. असं सध्या दिसतं की मान्सून केरळमध्ये येत्या 5 दिवसात येईल हवामान विभागाने सांगितलंय. पण राज्यातही तो जर कोकणा किनारपट्टीपर्यंत आला तर कोकण किनारपट्टीवरून राज्याच्या इतर भागांमध्ये मान्सून पोहोचण्यासाठी वेळ लागू शकतो. साधारणतः 20 जून नंतरच राज्यात चांगल्या पावसाची शक्यता हळूहळू बनताना दिसते. त्या अगोदर पाऊस होईल, पण तो पाऊस सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणीच होईल, त्या ठिकाणी खूप मुसळधार होईल, मात्र काही भाग कोरडे राहतील. त्यामुळे जोपर्यंत पुरेसा पाऊस होत नाही तुमच्या भागांमध्ये तोपर्यंत पेरणीचा निर्णय घेऊ नका. यानंतर राहिलेल्या भागात पाहिलं तर नागपूरच्या आसपास, वर्ध्याच्या आसपास सर्वसाधारण पाऊस जसा दरवर्षी असतो तसा दिसतोय. तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याचे भाग आहेत, त्या ठिकाणी नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस जून महिन्यामध्ये राहील असं हवामान विभागाचा अंदाज आहे. यानंतर आपण देशाचा अंदाज हिंदी चॅनलवर दिलाय. यानंतर जर आपण पाहिलं की संपूर्ण देशभरात किती टक्के पाऊस होईल, तर यंदा हवामान विभागाने पहिल्या अंदाजातही 106% पावसाची शक्यता वर्तवलेली आणि हा दुसरा अंदाज दिला यामध्ये सुद्धा हवामान विभागाने असं सांगितलं 106% पाऊस म्हणजे नेहमीपेक्षा जास्तच पाऊस होईल आणि यात 4% मागे पुढे होऊ शकतात मॉडेलची त्रुटी धरून, म्हणजे 106 4% जास्त झालं तर 110पर्यंत जाऊ शकतो, 4% कमी झालं तर 102पर्यंत येऊ शकतो, म्हणजे चांगला पाऊसच आहे. तुम्ही पाहू शकता की दुष्काळाची शक्यता फक्त 2% आहे, नेहमीपेक्षा कमी पावसाची शक्यता फक्त 8% आहे, सर्वसाधारण नॉर्मल पावसाची शक्यता 31% आहे, नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता 32% आहे. तर अतिशय मुसळधार किंवा त्याला म्हणू शकतो खूपच जास्त पावसाची शक्यता 29% आहे. म्हणजे असं आपल्याला दिसतंय की नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त आहे, त्यामुळे यंदा चांगला पाऊस होईल. यासोबतच आपण रिजन वाईज पाहिलं तर आपला महाराष्ट्र मध्य भारतामध्ये येतो, ज्यात गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा यांचा भाग येतो आणि या मध्य भारतामध्ये हवामान विभागाने 106% जास्त पाऊस होईल अशीच शक्यता वर्तवलेली आहे. आपण जिल्हाने पाहूयाच, पण जर आपण मध्य भारताचा जर अंदाज पाहिला तर 106%हून अधिक पाऊस म्हणजे जास्तीचा पाऊस आहे यंदा. तर मान्सून कोर झोन म्हणजे ज्या ठिकाणची शेती मान्सूनच्या पावसावरती अवलंबून असते असा जो भाग आहे, उत्तरेतील महाराष्ट्राचा भाग आहे, मराठवाडा, विदर्भातील भाग आहेत, त्यानंतर इकडे गुजरात आहे, राजस्थानमधील बऱ्यापैकी भाग आहेत, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, झारखंडचा थोडासा भाग. तर हा जो काय मान्सूनच्या पावसावर आधारित असणारा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा 106% जास्त पाऊस होईल असं हवामान विभाग म्हणतंय.
हे झालं टक्केवारीत. मध्य भारतात तुम्ही पाहू शकता की 160%पेक्षा जास्त पावसाची शक्यता 68% आहे, तर कमी पावसाची शक्यता फक्त 8% आहे. म्हणजे यंदा मध्य भारतात आपल्या भागांमध्ये चांगल्या पावसाचाच अंदाज आहे. आणि जूनचं पाहिलं आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा 4 महिन्यांचा कालावधी मिळून जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर पाहू शकता का ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या पट्ट्यातही नेहमीपेक्षा जास्तच पाऊस होईल अशी शक्यता आहे. त्यातल्या त्या जळगावमध्ये जास्त पावसाची शक्यता जास्त आहे. सोलापूर, नगरचे पूर्वेकडील भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर हे जे काही मराठवाड्यातील जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल अशी शक्यता जवळपास 75%पर्यंत दिसते. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचेही भाग असतील या ठिकाणीही नेहमीपेक्षा जास्तच पाऊस होईल असं हवामान विभागाचा हे मॉडेल दाखवते. फक्त गडचिरोलीच्या दक्षिण भागात मॉडेलनुसार थोडासा पाऊस कमी राहू शकतो अशी शक्यता आहे, पण बऱ्यापैकी विदर्भात पाऊस चांगला राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपली अशी शक्यता आहे, आपण आपला अंदाज हे वर्तवला जात की विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये ठोस शक्यता नाही आहे की चांगला पाऊस होईल किंवा कमी पाऊस होईल, पण तरीसुद्धा सर्वसाधारण पावसाची अपेक्षा आपण विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये करूयात. आपला जून महिन्याचा अंदाज लवकरच आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला प्रसारित करून माहिती देऊच की जूनमध्ये राज्यात कसा पाऊस असेल आठवडानिहाय. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेअर करायला तेवढी विसरू नका.